हे स्थिती आहे ग्रामीण भागामध्ये. फुलंब्री तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये राशन दुकानावर आपण बघू शकता सामान्य नागरिक नागरिकांची किती भीड लागलेली आहे ते आणि त्यांच्या वेदना पण आपल्याला ऐकायला मिळणार आहे जमिनी हकीकतवर. याविषयी आम्ही फुलंब्रीचे नायब तहसीलदार राऊत साहेब यांच्याशी फोनवर बोलणं केलं, त्यावेळेस त्यांचे उत्तरं बी आपण ऐकू शकता. नमस्कार राऊत साहेब. काय राशन वाट वाटणाऱ्यांचे गोंधळ चालू आहे. एक तास उघडत्या, दीड तास उघडत्या, बंद करून टाकत्या, लोक व्याकुळ होत्या, हा लोक परेशान होत्या. हा याचं नियोजन करायला लावा यांना. काय पन्नास लोकांची यादी दिली म्हणजे एका दिवसामध्ये त्यांना पन्नास लोकांची यादी लिहून ठेवायची, भिंतचित्र एक. हा खुद लोक नाव पाहत्या, ज्याचं नाव असेल तो उभा राहील, ज्याचं नाव नाही तो चालला जाईल. लय जनता परेशान होऊ लागली साहेब. हे हो उद्याकडे करा तुम्ही नियोजन करा. हे काय लोक बस ठीक आहे, ओके. तुमचं पूर्ण नाव सांगा.
मला का ताईबाई अशोक खिचरे.
हां, तुमचं नाव?
लीलाबाई राजाराम भालेराव.
तुमचं ए पी एलमध्ये नाव आलं आहे ना? ए पी एलमध्ये किती दिवसापासून धान्य भेटत नाही तुम्हाला?
दीड वरी झाला.
दीड वर्षापासून तुम्हाला धान्य भेटत नाही.
नाही.
तुम्हाला शेती किती आहे?
शेती पोती मला काही नाही, रोज मजुरी करून खाते मी.
रोज मजुरी करून खाणारी व्यक्ती आहे आणि यांचं ए पी एलमध्ये नाव आलेलं आहे. दीड वर्षापासून यांना धान्य मिळत नाही. या दुकान क्रमांक दोनशे सहामध्ये तुमचं नाव आहे ना?
हा.
इथं तुमचं नाव आहे.
हे भरपूर लोक इथं उभे आहे आणि यांचे असे म्हणणे आहे का ए पी एलचं आलेलं नाही म्हणून ते बी पी एलवाल्यांना सुद्धा धान्य देत नाही. काय तुमच्या मागच्या महिन्यात तुमचा अंगठा कुठं घेतला होता हो?
मग आपला दुकानाबाहेर अंगठा घेतला, मला म्हणे का तुम्हाला घंटा वर्षांना देऊन टाकतो राशन.
मागच्या महिन्यात?
मागच्या महिन्यात म्हणे, पण मागच्या महिन्याचाही दिला नाही, सध्या चालू महिन्याचा बी दिला नाही.
आज चालू महिन्याचं बी राशन नाही.
माल माल राशन यायला कमीत कमी आठ ते दहा दिवस झाले गो- माल उतरायला, पण आज लोक समजा राशनचे दुकान उघडले बी नाही, दिलं बी नाही.
हं?
कुठे झाले धान्यच माहित नाही.
तुम्हाला चार कोट्यापासून धान्य नाही.
नाही, ते असंच करतो भाऊ.